मुख्यमंत्री माणिकराव कोकाटे यांची पत्रकार परिषद सर्वप्रथम मीडियाचे स्वागत करतो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसानिमित्तानं शेतकरी माझा आणि माझ्या वतीनं शुभेच्छा देतो आई तुळजाभवानी त्यांना चांगले आरोग्य देवं ही योजना मी लॉन्च करतोय पाच हजार कोटी भांडवली गुंतवणूक करण्याची मंजुरी होती त्याचा आज जी आर काढला पायाभूत सुविधा करणे उत्पादन खर्च कमी करणे उत्पादकता वाढवणे पीक विधीकरण करणे मूल्य साखळी बळकट करणे हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्याचा योजनेचा उद्देश देशी गायीच्या पासून खत निर्मिती बाबत सुद्धा आम्ही काम करतोय योजनेत काही त्रुटी आढळून आल्या तर आम्ही दूर करू योजनेची घोषणा करत राजीनाम्याविषयी प्रतिक्रिया हा छोटा विषय आहे ऑनलाईन रम्मी हा काय प्रकार आहे माहीत आहे का अकाउंट बँक कनेक्ट करावं लागतं माझे कुठलेही नंबर नाही बँक अकाउंट कनेक्ट नाही आज तायत मी रम्मी खेळलो नाही माझी बदनामी केली ज्या नेत्यांनी बदनामी केली त्या सर्वांना मी कोर्टात खेचणार मी वरील हाऊसमध्ये होतो दुसऱ्यांचा मोबाईल होता अनेक गेम येत होते पॉपअप गेम झाला मला ते जमलं नाही स्किपला तीस सेकंद लागतात माझा अठरा सेकंदाचा व्हिडिओ आहे पूर्ण व्हिडिओ दाखवला असता तर कळलं असतं या प्रकरणाची सखोल चौकशी करावी मी दोषी आढळलो तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना मी थेट जाऊन राज्यपालांकडे जाऊन राजीनामा देईन मी काहीही वेडबाकडं केलेलं नाहीये सगळ्यांचे सीडीआर चेक करावे एकदा चौकशी करावी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभापती आणि अध्यक्ष यांना पत्रव्यवहार करणार फोन विषयी पत्र प्रतिक्रिया राजीमा नामा देण्यासारखं घडलं काय मी काही विनयभंग केला का माझी गुन्हेगारी पार्श्वभूमीची आहे का मुख्यमंत्र्यांच्या नाराजीविषयी प्रतिक्रिया बरोबर आहे मी मुख्यमंत्री यांना ब्रीफ केलेला नाही चौकशीत झाली नाही त्यामुळे समज होणं साहजिकच रम्य खेळालो नाही आणि खेळत नाही मला नियमांची काळजी आहे अनावश्यक लावून धरलाय मोबाईलच्या कंपन्या वेगवेगळ्या आहेत पीक विमा विषयी प्रतिक्रिया अर्थ उलट काढला शासन एक रुपया घेतात बोगस अर्ज सुद्धा सापडले बावन्न जी आर काढले अनेक निर्णय घेतले सुविधा निर्माण केल्या आतापर्यंत मी ए सोडून एकही कृषी मंत्री संशोधन केंद्रात गेला नाही विद्यापीठामध्ये गेलो सहा महिन्यात बदल केला तीन क्रमांक आला उगाच येतो मोठ्या व्हिडिओ विषयी प्रतिक्रिया मी चौकशी लावणार त्यांनी कोर्टात व्हिडिओ दाखवावा चौकशीत सगळं बाहेर ये मी दोषी सापडलो तर लगेच राजीनामा विरोधक काय बोलतात यांच्याकडे मी लक्ष देत नाही त्यांना कोर्टात खेचणार वादंग वादंग उठवलं चेक करावे का टार्गेट लग्न खर्चाविषयी प्रतिक्रिया लग्न ही काय स्पर्धा नाही मी खर्च केलेला नाहीये मुलीचं लग्न कमी लोकांमध्ये केलं राजकीय लोकांसारखे लग्न केलं नाही मला नैतिक अधिकार आहे तटकरेंच्या यांच्या नाराजींविषयी प्रतिक्रिया सौजन्यानं निवेदन घेतले शांतता राखली नंतर काय घडलं माहीत नाही जे घडलं चुकीचं आहे राजकीय प्रतिक्रिया कोण कौन कोणाशी बोललं ते चेक केलं पाहिजे व्हिडिओ कुणी काढला माहीत नाही बदनामी केली त्यांना नोटीस पाठवणार कोण कोण नेते कुणाशी बोलतात मीडियाचे लोक कुणाशी बोलतात सगळं समोर येईल माझ्याबाबत काहीही सापडणार नाही माझा स्वार्थ नाही शासनाला आदेश दिला तर मोबाईल बंद करेल बाकीचे लोक मोबाईल वापरतात अध्यक्षांना वाटलं तर मोबाईल बंद करू साहेब सौजन्याने त्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं निवेदन घेतलंय इतक्या रागा रागाचे लोक बोलले तरी पण डक्टर साहेबांनी खूप शांतता राखून निवेदन घेतले आहे आणि शांततेचं वातावरण चालू होतं नंतर काय झालं त्याची मला कल्पना नाही परंतु जे काही झालंय ते चुकीचं झालं आहे ही गोष्ट मला पण मान्य आपण म्हणतात की मला टार्गेट केलं जातंय आहे नेमकं कोण टार्गेट करत काय तुमचा अंदाज ती चौकशी तर करावीच लागेल ना म्हणून तर म्हटलं की सीडीआर चौकशी करावी लागेल आणि त्या संदर्भामध्ये जे जे राजकीय पुढे कोणाशी बोलतात कोणत्या संदर्भात बोलतात बोल त्याला जबाबदार आहे ते शोधावंच लागेल मला कुठल्या परिस्थितीमध्ये सांगतात चौकशी जोपर्यंत सभागृहामध्ये जो विषय होतो तो न्यायपालिकेत घेऊन जाता येत नाही तुम्ही दावा कोणावर आणि कसा दाखल करणार चौकशी कदा पहिले सभापती चौकशी करणार पहिले अध्यक्ष चौकशी करणार खालच्या औषध लोकांना वरच्या औषधीच्या मंत्र्यांविषयी असं बोलता येईल की तू कायदा काय तपासून घेणार ते कार्याचा चौकशी आवाज आल्यानंतर मी माझी केस कोर्टामध्ये त्यांना शोकात नोटीस देणार तुम्ही आपण तुमची माझी राज्यभर बदनामी केली या संदर्भात तुम्ही केस का दाखल करण्यात गेल्यानंतर या या दादा गाव बंधन करून आला तर आठवड्यात जेव्हा मुंबईला जाईल त्यावेळेस मी माझ्या वकिलाला बोलून या सगळ्यांना नोटीस आणणार तुम्ही तुम्ही पुन्हा तुमच्याकडे पुरावे का पुरावे नाही येणार ना तुम्ही कस काय मीडियाला डायरेक्ट देतात आजकस काय बदनामी करता तुम्ही एखाद्या मंत्र्याची हे तुम्ही जे सीडीआर चेक करायचं म्हणताय स्वपक्षातले किंवा पक्षातले पण काही लोक असू शकतील ना जे असतील ते बाहेर येतील चौकशीतून जे असेल ते सध्या बाहेर येईल म्हणजे सभागृहात त्या दिवशी जे जे होते त्या प्रत्येकाचं सीडीआर चेक करा अशी आपली मागणी त्यांचा सीडीआर नाही याच्यामध्ये कोण कोण नेते कोणाकोण बोलतात आणि काय या ठिकाणी ते ब्रीफ करतात त्या संदर्भातली माहिती घेण्यात येईल काही मीडियाचे पण लोक असू शकतात त्याच्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा मी शिवसेनेमध्ये आमदार असताना सकाळ पेपरला मुंबईला एक बातमी आली की माणिकराव कोपाटे अशा अशा प्रकारचे गृहमंत्री होते मी त्यांना स्वतः पत्र दिलं की अशा प्रकारचा आरोप माझ्यावर या ठिकाणी वृत्तपत्राने केलेला आहे याची सविस्तर चौकशी व्हावी चौकशी केली आणि मला निर्दोष सिद्ध केलेला त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये आतापर्यंत इतिहास आहे कुठेही तुम्हाला काही सापडणार नाही त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीचं काही या ठिकाणी माझा काही नाही याच्यामध्ये मला त्यांचा फोन वगैरे काही आला नाही त्यांचा फोन स्विच पण आपल्याला म्हणजे एवढं वादंग उठलेलं असताना आपल्याला असं वाटलं नाही की मुख्यमंत्री कानावर घालावं आपली बाजू त्यांच्याबद्दल मांडावं वाद उठवलं कुणी वादेपोटी सारखे झालं काय आपण तिथे खेळता निर्माण करता येणार तेच सांगायचे ना मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत त्यांचे सगळ्यांचे शिडिया चेक करायचे याच्या पाठीमध्ये नेमकं कोण आहे ने। याच्या पाठीमध्ये याला कोणाचे कोण जातात हे कोणामुळे माझ्या मला कारगिर करत आहे आणि पाच पाच दहा हजार शेकर फक्त जाहिरात दाखवतात मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही मी असं म्हटलो की लग्न कार्यालय सुपार याच्या खर्च जास्त कोणीच करू म्हणजे शेतकरीच नाही शेतकऱ्यांनी तर करूच नाही परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत उद्योजक आहेत नोकरदार आहेत लग्न ही काय स्पर्धान आहे लग्न हा एक संस्कार आहे त्यामुळे संस्कार संस्कार पद्धतीने करावं आणि हो। तो मला अधिकार आहे कारण मी लग्न माझं स्वतःच मंदिरामध्ये केलेलं आहे मी माझ्या माझ्यावर खर्च केलेला नाही माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी दोनशे लोकांमध्ये गेलेलं आहे त्यामुळे मला नैतिक अधिकार आहे बोलण्याचा कुणी बोलावं ज्याला नैतिक अधिकार आहे तोच बोलू शकतो ना मी काय राष्ट्रीय पुढे सारखे लग्न केलेले नाहीये आपल्या आपण कायमच कुठल्या कुठल्या वादात अडकता नाही यामुळे तुमचा पक्ष देखील अडचणीत येतो असं वाटत नाही का काही अजिबात नाही माझा पक्ष अतिशय चुस्त काम करतोय अडचणी देतो असं वाटत का नाही नाही जर तुम्ही मीडियाला चुकीचा पद्धतीने दाखवत असाल मग पक्षाला देत लोकांना गैरसमज निर्माण होत नाही पण तुम्ही मीडियाला कसं दोषी ठरत एक मिनिट बातम्या जाऊन आल्या सगळ्या पण हा काही व्हिडिओ मीडियाने काढला होता तुमच्या सभागृहातले कुठल्या तरी सदस्यांनी तो व्हिडिओ काढला रोहित पवारांनी तो केला नंतर नेत्यांनी माझं असं म्हणलंय की मीडियाने मी नाव शकतो की नाही हा तुमचा काय करू आहे कशामुळे आलाय रमी काय आहे मला विचारला असेल तर कदाचित बट प्रतिक्रिया दिली मी सर त्याच्यावर ते काल दिलेली मी प्रतिक्रिया किती रमी नाहीये ती त्याबरोबर गेम कुठे दिसलेला आहे एवढंच बोललो मी काल सांगितलं मी त्याला त्याला थांबायला पाहिजे कुणी प्रकरण ते थांबवलं नाही पुन्हा तीन चार मीडिया सुरूच आहे अध्यक्ष पंचनामा करायचा का किंवा त्याच्या आधी काही शेतकऱ्यांच्या संदर्भात तुमचं जे वक्तव्य होत ते अंडरलाईन करून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री का करतात माझ्या अहो मला सांगा ढेकळ म्हणजे काही नाही सांगा जर तुम्हाला ढेकळाचं ढेकळाचा आतच कळत नाही तर त्यावर किंवा मीडियामध्ये बदनाम काय करतात ढेकळ म्हणजे एकदा पीक आमदा त्यामध्ये पीक काढणी प्रयोग संपला की त्यानंतर शिपीला नांगरण करावं आणि नांगरट केल्यानंतर त्या नांगरटीमध्ये जर शेती पाणी बा, बा, बागायची असेल तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे मोठे ढेबळे या ठिकाणी बाहेर येतात काही ठिकाणी माती बाहेर येते काही ठिकाणी मुरू भेटतो ढेपेट आपण म्हणजे जशी शेती असेल तसं आता ज्या शेतीमध्ये काहीच शक्य नाही ती शेतीला पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे त्या शेतीमध्ये पिकच उभे नाही त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्ही सांगा मला म्हणजे काय चुकीचं होत्या काय चुकीचं आहे ज्या शेतामध्ये पिकच नाही मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही पंचनामे पिकाच्या नुकसानीच्या होतात त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना कलेक्टर आणि सन्मान्य कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे पंचनामे आहे की तो प्रस्ताव शासनालाही त्या दृष्टिकोनातून त्यांना भरपाई देण्यात येईल एवढंच नव्हे तर ज्या शेतकऱ्यांनी पीक काढून शेतातून आपल्या घरी आलेले परंतु त्याच्याकडे साठवण्याची क्षमता नाही किंवा जो ठेवू शकत नाही परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याची सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल अशा प्रकारची केली होती त्यामुळे जिथं माती आहे त्या जमिनीत काहीच नाही आहे त्या जमिनीचे पंचनामे कशी करायचे मला हे किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही कृषी खात्यामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याने शेतकऱ्याने किंवा या ठिकाणी कृषी संघटनेने मला फक्त समजून सांगा की ढगाचे पंचनामे कसे करता जर मला समजून सांगितलं तर मी सांगत ढगाळ पंचनामे करायला हातो संविधान केलं होतं त्यावर देखील टीका झाली होती नेमकं तुम्हाला त्यावेळेला काय म्हणायचं होतं काय त्याचा अर्थ काय शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतलं शेतकऱ्यांना एक रुपये देत नाही आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन होते बिघारी कोणी शासन शेतकरी नाही पण त्याचा निर्णय आमचा मोठा केलेला आहे त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्या मुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख भोगस आमचे या ठिकाणी सापडले माझ्याच आम्ही सापडले मी ते बोगस अर्ज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या मा, माझ्या आतापर्यंत कमीत कमी बावन्ने जे आज निघाले इतक्या घोषणा केल्यात नवीन इतके काम कृषी कार्यामध्ये गेलेत महाराष्ट्राच्या जा, कानासोबत जाऊन आलो की शेतावर जाऊन आलो बांधावर जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो के ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस आश्वासन दिलंय आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठाने जाऊन भेट दिल्या संशोधन केंद्राने जाऊन भेटी दिल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिला त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेगळं स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझी मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्याच्या आहेत या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मित्र आपण एवढे सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आला आहे मुख्य सर येतो आपोआप येतो नंबर पटेल सर त्यांच्याबद्दल तुम्ही असं म्हणता ना की मी नाही मी नाही मी सांगितलं की मी ज्या दिवशी हाऊस मध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाईम होता माझ्या लक्ष्मीनी होती आणि मला माझ्या ओएसडी कडनं किंवा कोणाकडे जरी माहिती मागवायची असेल तर एसएमएस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी त्यांना मध्ये येता येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावर तो गेम आला तो गेम वाहूक होतो सारखे असता तो गेम मला तो स्काईप करता आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला आहे पण स्काईप केलेला लोक तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे कशा प्रकारचं तो त्याचे गेम येतात वारंवार सारखे काय का एकच गेम येत नाही आतापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर फायव्ही मध्ये आपण चालू आहे त्यामुळे मोबाईल मध्ये कुठलाही गेम पटकन लगेच होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात तर स्काईपवरती तीस सेकंद होत नाही आणि हा अठरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करतो तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण नेहमीच त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळातील पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी पूर्ण या ठिकाणी दाखवलं असतं तर आता लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे त्यामुळे मी आता माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौकांना लिखित पत्र देणार आहे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कि कोणी एका निवेदन करावं हो, या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीला न भेटता राज्यपालकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेल पण हे राजीनाम्याची मागणी होती आपण या संपूर्ण प्रकरणावर काय स्पष्टीकरण मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचंय की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला काही मला मलाही कळलं नाही मी याच्या खोलासा या अगोदर केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रमि काय का आपल्याला ऑनलाईन रमि खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो वाटर तुमचा अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर सलग राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय मला ऑनलाईन रमी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझे अकाउंट बँकेचं अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टीकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज ताब्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळताच येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनगुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या घटनाची बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रणीचा जो आरोप केला आहे ज्या राजकीय नेत्यांनी तो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही पण मग नेमकं त्या दिवशी काय घडवलं काय स्पष्टीकरण कारण त्याच्या मुख्यमंत्री असं म्हणताय की हे काय बरोबर आहे सभागृहामध्ये या ठिकाणी केलेलं नाही मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झाली नाहीये त्याच्यामुळे त्यांचा समज साहजिक आहे मीडियावरती विश्वास ठेवून माझे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्टेटमेंट केलेलं दिसते परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी रमी या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळणं बरोबर नाही मी पंचवीस वर्षापासून विधानसभेमध्ये आहे विधानसभेचे नियम कायदे मला सगळे समजतात विधानसभेमध्ये काय करावं विधानसभेमध्ये काय करू नये विधान काय काय करू नये याच्या नियमाची मला पूर्णपणे काळजी आहे आणि हे पंचवीस वर्षापासून मी ते नियम पाळतो आता सुद्धा मी नियम पाळलेले आहेत फक्त त्या ज्या त्याच्या दहा बारा सेकंदासाठी से से तो जो स्कॅप होऊ शक स्किप होऊ शकला नाही तेवढा एक तेवढा एका पुरता एक विषय आहे आणि तो विषय अनावश्यक या ठिकाणी मीडियाच्या किंवा दुसऱ्या लोकांनी या ठिकाणी लावून एकाच ठिकाणी टॅप करताय कंटिन्यू कोणतरी हा व्हिडिओ काढला असावा अशी शक्यता व्यक्त केली असं आहे की तो व्हिडिओ कुणी काढला त्याची मला खोलात मला जाण्याची आवश्यकता नाही तो कोण सभापती महोदय त्या चौकशी करतील तो काही विषय नाही परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं काहीही असं वेडो आपण केलेलं नाही मी आतापर्यंत शेतकऱ्याच्या संदर्भात महाराष्ट्रात जितके निर्णय घेतले या संदर्भामध्ये कोणी काही ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ना ज्या ज्याचा शेतकऱ्यांशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या येतात ज्यामुळे या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे शिड्या चेक करायचे त्या सर्वांनी त्याच्या पाठीमागचे सूत्रधार बोले कुणी कोणी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे त्या सगळी चौकशी एकदा होऊन जाते एकदा होऊन जाऊ वारंवार वारंवार कृषी म्हणून जे काही मीडियाच्या समोर आणलं जातं त्या संदर्भात ही संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयाने करावी असं मी माझं स्वतःचं पत्र राज्यपाल मुख्यमंत्री मुख्यमंत्री सभापती आणि अध्यक्ष या चौघांना देणार सातत्याने असं म्हटलंय की त्यांचं असं सांगणं आहे की आमच्याकडे याचा मोठा व्हिडिओ आहे तो पण आम्ही समोर आणू जरूर आम्ही ना काही हरकत नाही आमची तयारी आम्ही फोटो घेतला म्हणलं तर फोटो दाखवच लागेल ते मी त्याची चौकशी लावणार आहे सविस्तर या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे मी ऑनलाईन रमी खेळत होतो का आणि ऑनलाईन रमीचे माझे सगळे रेकॉर्ड माझे मोबाईल नंबर माझा सीडीआर माझे अकाउंट हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का हे सगळे चौकशीतून बाहेर आहे आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये मान्य उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाहीर निवेदन सापडलो तर मी त्या एका कर करते ते कोण काय बोलत काय बोलतात याची मला बोलले माझ्या संदर्भात रमीच्या संदर्भामध्ये त्या सर्व विरोधात आकडून दावा मी त्याच्यावर दाखल केला शहरांना साहेब मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही मला तुम्हाला सांगायचं की चर्चा फोन जाण्याकडे अजित दादांनी राजनामा देण्यासारखं घडलं काय राजनामा देण्यासारखं घडलं काय मी काय कोण विनयभंग केलेला आहे मी चोर गीलेल आहे शेतकऱ्याने उत्पादन निर्णय घेतलेला आहे माझी माझ्याकडे 500 बीघा जमिनीची आहे काय झालं काय असं एक एक फक्त फोटो त्याचा व्हिडिओ त्याचा रेकॉर्ड करायला येऊ नकाली त्यांना तर मी कोर्टात खटलाच्या आमणुसानी लावून दाखल करणार आहे आणि त्यांनी जी माझी बदनामी केली आहे महाराष्ट्रामध्ये एक तर मीडियावाल्याने काही टाकलं टाकलं खाली लगेच प्रतिक्रिया यायला आता माझा पाय तिरपा पडला लगेच मीडियावर कृषी मंत्री यांचा पाय तिरपा पडला अरे पाय तिरपा पडला कशामुळे पडला खड्डा वाचवायला गेला की काय बरं खड्डा वाचवायला जरी सांगितलं पाय खड्डा हा महानगर पाहिजे तुम्ही आधी दिले का डी एमएसआरडीसीचा आहे का आय सीचा आहे का एम एमआरडीच आहे का अशा प्रकारे उपप्रश्न अधिक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिका देणार काय लिहितात प्रतिका करतो हा पिलेला असेल दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते हा सकाळी दारू गांजा पिलेला असेल तिसरा म्हणतो नाही नाही त्या बाजूला बाई दिसते फोटो मध्ये त्या बाईकडे बघत असेल म्हणून पाय कृपा पडला असेल म्हणजे अंदाज लावत राहता छोटा प्रश्न आहे पाय कृपा पडला तर त्याच्यामध्ये का पाय कृपा पडला खड्ड्यामुळे आमचा पाय कृपा पडला खड्डा बांधायच्या आधी तेढ झाले दोनच विषय आहे तरी प्रश्न असा आहे की मोबाईलला आजकाल ऑन्ड्रॉइड मोबाईल आलेले आहेत मोबाईलच्या कंपन्या वेगळ्या आहेत आणि फाय जी आता रेंज आहे फाय जी म्हणजे कुठे टक्क झाला काही डाऊनलोड करायला काहीतरी येऊन जातं टीव्हीवर बद्दल काहीतरी मोबाईलला येऊन जातं त्यामुळे आता ते स्कॅप स्किप करायला वेळ जातो तेवढा तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहिती नसल्यामुळे स्किप करेपर्यंत बारा दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा सेकंदाचा वेळ गेला असेल आदित्यनाथ बंद करू आपला काय प्रश्न तुमच्याच बाबत असं घडलं मी का बंद बंद करण्याची मागे करा असं काय बरोबर बाकीचे आमदार झाल्यानंतर त्यांना पीडीएफ देतात माहिती येते खालू उभं राहिल्यानंतर आपल्याला डिपार्टमेंट माहिती येते ती माहिती कुठं करता होते प्रत्येक वेळेस आपल्याला समोरचा तो लॅपटॉप असतो तो चालूच असतो असं नाही बंद असतो अनेक कारण असतात त्याला मोबाईल वापर बंदच होता पूर्वीचा पण आता तो अलाउड केला आहे आमच्या समोदयाने त्यांना वाटलं ते बंद करू शकतात काही सर्वांनी